रिधुरी या गावात सोमवार दिनांक 15 January रोजी रात्री एक 40 वर्षीय इसम हा मोबाईलवर साल्या म्हणून बोलत होता, तेव्हा शेजारील महिलेस वाटले की ते आपल्या पतीला शिवीगाळ करताय. या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका 40 वर्षीय इसमाचा खून झाला. ही घटना घडल्यानंतर मंगळवारी faijpur police ठाण्यात 6 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील 3 संशयितांना faijpur पोलिसांनी अटक केली आहे. faijpur police ठाण्यात सोनी धनराज सोनवणे राहणार रिधुरी तालुका yawal यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार धनराज वासुदेव सोनवणे वय 40 हे सोमवार दिनांक 15 January रोजी रात्री 8:45 वाजेच्या सुमारास कामानिमित्त उमेश नामक व्यक्तीशी मोबाईल व फोनवर साल्या म्हणून थट्टा मस्करीत ते बोलत होते. तेव्हा शेजारील रहिवासी आरती सतीश सोनवणे हिला वाटले की ते तिच्या पतीला शिवीगाळ करीत आहे. या संशयावरून वाद झाला आणि सतीश सोनवणे याने लोखंडी पाईपने धनराज सोनवणे यांच्या डोक्यावर वार केला. तसेच युवराज सुखदेव सोनवणे, दीपक युवराज सोनवणे, आरती सतीश सोनवणे, मीना युवराज सोनवणे व यमुनाबाई सुखदेव सोनवणे सर्व राहणार रिधुरी या 6 जणांनी त्यांना मारहाण केली. या हल्ल्यात धनराज सोनवणे हे जागीच ठार झाले होते. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व 3 संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास faijpurचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.